So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि kallakar या शोमध्ये. kallakar या शोमध्ये आज एक विशेष शो आहे, कारण हा शो मला अनेक दिवसांपासून करायचा होता आणि I am so happy की जेव्हा सगळं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र, सगळे मराठी माणसं एक नवी उघडी उभारतात, तर मी कल्लाकारमध्ये खऱ्या अर्थानं एक अशा व्यक्तीचा सत्कार आणि आज त्याचा इंटरव्ह्यू करणार आहोत. I am so proud of her असं मला म्हणावं लागेल. छाया, खूप खूप स्वागत आहे. Thank you so much for this interview.
Thank you.
सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतोय, आज तुम्ही आम्हाला ड्रायव्हर घेऊन जाताय. सो कल्ला आणि कार या शोचं नाव आहे, त्यामुळे सगळ्यात पहिला गप्पा या प्रवासाचा होणार आहे. हा ड्रायव्हिंग व्हील, Driving शिकलात कधी, कधीपासून गाडी हाती आली, आवड होती का, वगैरे वगैरे वगैरे, काय सांगाल?
Yes. आधी ना सगळ्यात पहिलं मी तुला सॉरी बोलावंसं वाटतंय मला, कारण की आपण वर्ष म्हणजे वर्षभरापासून बोलतोय की एक इंटरव्ह्यू करायचा आहे करायचा आहे, आणि ते काही ना काही कारणाने राहून जात होतं.
<laughs> असं काय, प्लीज.
सो आज तो योग आलाय आणि मला खरं तर ना खूप भारी वाटतंय की माझ्या गाडीत बसून आपण इंटरव्ह्यू करतोय.
एक्झॅक्टली.
<laughs> ह्या गाडीवर माझा खूप जीव आहे, प्रत्येकाचा असतोच आपल्या गाडीवर जीव.
एक्झॅक्टली.
ही गाडी आहे ना,
राईट.
सेकंड हँड गाडी घेतली होती मी. मला वाटतं ना 2017 का 18मध्ये घेतली होती.
Okay okay.
तेव्हापासून मी राईट नाही दाखवते, हां, तेव्हापासून मी हीच गाडी वापरते.
नाही, आता बंद झालं सगळं. Right
खूप उशिरा तशी घेतली, पण ही सेकंड हँड घेतली तरी माझ्यासाठी ती खूपच म्हणजे नवीन गाडी घेतानाचा जो आनंद आहे ना तोच होता.
right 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 right.
खूप आठवणी येत अरे या गाडीमध्ये. आणि गाडी घेतली तरी ना मला गाडी नीट चालवता येत नव्हती अरे. आणि म्हणजे इतकी भीती बसली होती की मला एका पॉइंटला वाटत होतं की यार <laughs> गाडी आपण देऊन टाकूया, आपल्याला नाही जमणार, नकोच.
एक्झॅक्टली. म्हणजे आपण नकोच चाललोय असं या हिशोबाचं.
हो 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 हो.
राईट.
पण मग येस, मग खूप माझे ना शिक्षक आहेत गाडी <laughs> शिकवण्यामागे.
गाडीचे खूप गुरु आहेत आपल्याला.
हा, म्हणजे मग मी ठरवलं, हा मी म्हटलं की नाही नाही बाबा, आता गाडी शिकलीच पाहिजे. मग जो मिळेल त्याला मी धरायचे बाय, गाडी शिकायची आहे.
वा. राईट.
पण ज्यांच्या ज्यांच्याकडून गाडी शिकली ना त्यांनी मला असं खूप ना शिस्तबद्ध गाडी शिकवली आहे की सिग्नल दिलाच पाहिजे वगैरे, हे ते, घाई नाही पाहिजे, आपली एक चूक किती भारी पडू शकते वगैरे.
एक्झॅक्टली.
आणि हा कुठे चाललाय?
हां, राईट
तर मग शेवटी मी गाडी शिकले.
राईट.
आणि मला आठवतंय जेव्हा ना पहिल्यांदा माझ्या गाडीला गाडी घेतली आणि काही महिन्यातच ना एकाने मागून गाडी चिपकवली होती.
हो, टच करून टाकली.
खरं सांगते श्रेयस, मी ना खूप रडले होते अरे रस्त्यावर, कारण <laughs> मी हा म्हणजे आणि मुळात आहे ना, मी गाडी चालवताना माझ्या लक्षातच आलं नाही, म्हणजे मला तेवढं कळतच नव्हतं.
हो, माझी गाडी का असं? एक्झॅक्टली. राईट.
तर थोड्या वेळानंतर लक्षात आलं की अरे यार गाडी ठोकली आहे. तो माणूस येऊन बोलतोय ना तेव्हाही माझ्या लक्षात नाही आलं, पण जेव्हा मी पाठीमागे बघितलं ना <laughs> असा पत्रा आत गेला होता. अक्षरशः मी रडायला लागले आणि लहान मुलासारखं मॅडम गाडी आहे." <laughs> म्हणजे ही गाडी बघशील तर तू असं चारी बाजूने जरा अशी घासलेली आहे गाडी. <laughs>
कारण त्याला ते अनुभवाचे घासण आहे ना, ते अनुभवाचे बोल त्या गाडीच्या बाबतीमध्ये.
हा म्हणजे <laughs> पण मला अजूनही कुठे असं खरचटलं ना की मला खूप वाईट वाटतं.
आता गुढीपाडवा आहे आज आणि आपण गुढीपाडवा साजरा करत आहोत.
हं.
तुम्हाला जर तुमच्या आयुष्यातलं जर सगळ्यात बेस्ट मुमेंट छायाताई, मग ते तुमचं गाडीमधला प्रवास असेल किंवा ती जी आनंदाची गुढी तुम्ही उभारली तुमच्या आयुष्यभरातली, जे तुम्ही कधी विसरूच शकणार नाही, ती कोणती होती आणि का?
हं.
The best moment of your life.
Best moment of the life काय सांगू, खरं तर ना अशा गोष्टी म्हणजे माझ्यासाठी ना खरं ना मी म्हटलं ना की कदाचित आहे ना तुला त्या खूप छोट्या वाटतील, पण त्याच गोष्टी माझ्यासाठी खूप मोठ्या होत्या.
Right. मोठे आहेत, बरोबर.
जसं ही गाडी मी घेतली ना, आता आजकालची पोरं यार म्हणजे मला कळतं की सगळेजण लगेच मोठमोठ्या गाड्या वगैरे घेतात.
हां. राईट.
माझ्यासाठी ही गाडी मी घेतली ना, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती अरे. कारण ना म्हणजे आमच्या घरात आहे ना तसं आधी गाड्याच गाड्याच होत्या.
हो हो.
हां हां, म्हणजे आमच्या बाबांना ना सवय होती की म्हणजे रेसल सायकल तेव्हा पहिल्यांदा आली ना की पहिली आमच्या घरी, बाईक आली आमच्या घरी.
राईट. हो, मग त्यांनाही आवड होती वाटतं.
आवड होती गाड्यांची, खूप आवड होती बाबांना.
Right right right.
आणि आमच्या बाबांना ना रिक्षाची खूप आवड होती अरे.
ओके.
हां, आमच्या 6 रिक्षा होत्या. आणि तो काळ असा होता ना, रिक्षा म्हणजे श्रीमंतीचं लक्षण होतं.
एक्झॅक्टली.
आणि त्यावेळी मला आठवतं ना, म्हणजे आमच्या हाऊसिंग बोर्डमध्ये आमच्या 9 बिल्डिंग होत्या, पुढच्या साईडला 5, मागे 4. तर कुणाचं काही लग्न असेल काय असेल ना, तर 4-5 दिवसापूर्वी येऊन ना माझ्या भावाला किंवा वडिलांना सांगायची लोकं की म्हणजे ह्या ह्या दिवशी लग्नाला जायचंय तर रिक्षा पाहिजे.
Right. बरोबर.
हा हा.
रिक्षा पाहिजे. ओ.
<laughs> आणि त्या रिक्षाने आम्ही खूप प्रवास केला अरे. शिर्डीला गेलोय, गावी गेलोय.
राईट.
सो रिक्षा होत्या. मग आमची ना पहिली ओमनी होती, ओमनी.
हं.
नंतर मग भावाने होंडा घेतली वगैरे असं होतं खूप.
राइट.
पण नंतर मग काही गोष्टी अशा फॅमिलीत घडतात ना आणि मग त्या सगळंच जरासं विस्कटून जातं, तसं काहीसं झालं.
बरोबर. हो. हं. राइट.
और फिर ये मैं मेरा कमाई का गाडी लिया भाई.
क्या बात! फिर क्या खुशी हुई घर को, घरच्यांना?
<laughs> अरे हां, आई.
मम्मा वगैरे, मम्मा बाबा, काय आनंद होता सांगा ना मला तो.
हो, मी आईला खूप आहे ना फिरवलंय गाडीतून. आम्ही दोघी हां.
राइट.
आणि कधी-कधी ना आता आमच्या सोसायटीतल्या माझ्या मैत्रिणींना आम्ही रात्रीचं बाहेर पडतो.
Right, right.
हां, रात्री 11, 11:30ला गाडी घेऊन बाहेर पडायचं.
राइट.
गेटवेला वगैरे जायचं.
हां, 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 हां.
हां, तिथे थोडंसं फिरायचं. ती मजाच असते वेगळी.
बरोबर.
असं असं ह्या गाडीने फिरले खूप. जसं आताच मैत्रीण आली आहे माझी प्रियांका म्हणून, तिचा परवाच्या दिवशी वाढदिवस होता.
हं. बरोबर.
मग रात्री बाहेर पडलो, गेटवेला गेलो. केक कापला आणि आलो परत.
हं.
<laughs>
मैत्रिणीचा बर्थडे होता. आम्ही गेटवेला गेलो, केक कापला आणि परत आलो.
हं, हं,
म्हणजे हे कुठे ना कुठे आनंदाची जी व्याख्या आहे ना, ती छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये आहे.
हं. अगदी.
म्हणजे आज आज तुम्ही मला सांगताना अनेक गोष्टी सांगू शकला असतात ना, म्हणजे कान सांगू शकला असतात, लापता लेडीज सांगू शकला असतात, अनेक गोष्टी, पहिला सिनेमा मिळाला असेल त्या सांगू शकता. पण ही गाडी घेतल्याचा आनंद सगळ्यात पहिल्यांदा तो तुम्ही शेअर केलात.
येस. आणि मला खरं ना खूप भारी वाटतंय, की माझ्या ह्या गाडीमध्ये इंटरव्ह्यू होतोय.
हा ह्या एक्झॅक्टली. म्हणजे मला हा प्रश्न असा विचारायचा आहे, छोटा आनंद किंवा मोठा आनंद नसून तो आनंद आनंद आहे.
<laughs> हं. येस.
ह्या गोष्टी, is that your motto of life or is that the motto की बाबा आनंद छोटा मोठा नसतो, मला जो मिळेल तो आनंद माझा आहे, हे आहे का तुमच्या आयुष्यात?
येस. अगदी, अगदी. हे बघ आपल्यावर असतं ते, की कधी-कधी आहे ना खूप गोष्टी आपल्या वाट्याला येतात, पण जर त्याच्यात आपल्याला आनंद मिळत नसेल तर काही उपयोग नाहीये.
राईट.
मी म्हटलं ना, की मी खूप छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये अरे खुश आहे.
Very true.
एकदम. <chuckles>
सिनेमात काम करत असताना किंवा कधी which was your moment की तुम्हाला कधीतरी असं रस्त्यावर लोकांनी ओळखलंय वगैरे, असं काय लक्षात आहे का तुमच्या, कधी असं आहे झालंय?
म्हणजे सगळ्यात हां.
फर्स्ट एव्हर टाइम की असं प्रवास करत असाल, मग गाडी, ट्रेन, बस, कुठूनही घराच्या बाहेर असाल आणि तुम्हाला लोकांनी ओळखलंय, which was that moment?
मला ना सगळ्यात पहिलं मला आठवत नाही, पण मला आता तू विचारलं तर मला एक किस्सा सांगायला आठवेल.
Right.
फॅन्ड्री-बिंड्री करून झालं होतं, पण ना माझा तसंच पटकन ना आता मीही अशीच बाहेर पडते. त्यामुळे ना त्यावेळी हां, तेवढं ओळखत नव्हते पटकन.
Right.
आणि आपल्या नातेवाईकांना वगैरे ना खूप असं वाटत असतं, की अरे बाकीच्या हिरोईनसारखं हिला पण सगळे ओळखायला पाहिजे आणि असं तसं असं त्यांच्या खूप असतात ना अपेक्षा.
Right.
पण तसं नीट ओळखत नव्हतं.
बरोबर.
आणि एकदा काय झालं ना, माझी मावशी आणि मी आमच्या आजीला घेऊन
हं.
गावी निघालो होतो. म्हणजे तिला ती पण आहे ना सगळं विसरली होती आणि थोडीशी अशी ना असं ते बोलतात ना भ्रमिष्ठासारखी वागायला लागली होती.
बरोबर. राईट राईट.
तर आम्हाला असं होतं की यार हिला कदाचित गावची ओढ लागली आणि हिला शेवटचं आपण गावी घेऊन जाऊ असं ठरवून ना आम्ही दोघी तिला गावी घेऊन जात होतो ट्रेनने.
व्हेरी ट्रू. बरोबर.
आणि आम्ही जनशताब्दीने जात होतो.
हो.
आम्ही स्टेशनला पोहोचलो आणि आजी आहे ना एकदम विक्षिप्तासारखी वागायला लागली. ती ती होते ना, माका नाही जावचा, माका नाही जावचा, खडे तुम्ही नेतास माका वगैरे असं करून आहे ना आरडाओरड करायला लागली अरे.
राईट. अरे,
आणि आमचं असं झालं ना, म्हणजे एखाद्याला वाटेल ह्या बाईला जबरदस्ती लोक घेऊन जात आहेत.
घेऊन जातात. राईट.
तुला सांगू, त्याच्या आधी ना कोण ओळखत नव्हतं रे.
हम्म.
आणि त्यावेळी आम्ही आजीला ओढत नेतोय, <laughs> माझी मावशी आणि मी.
राईट.
आणि त्यावेळी बरोबर आहे ना,
हां.
तुम्ही त्या सैराट मधल्या ना. आणि मला असं झालं ना, चायला आता म्हणजे हा अशा त्या 2-3 बॅगा वगैरे आणि तिला आम्ही ओढत नेतोय.
आताच ओळखायचं तुला.
हे माझ्या बाबतीत ना असा पोपट बराच वेळा होत असतो.
वा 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 वा. किती भारी वाटतं आणि किती सॅटिस्फाईंग एक ॲक्टर म्हणून की मी अवतीभोवतीतलं जग आज प्रेक्षकांच्या डोळ्यांपर्यंत पोहोचू शकते. त्याबद्दल काय सांगाल?
मी खरंच सांगते, ह्या बाबतीत ना मी नशीबवान आहे. मग मला ना असं वाटतं, मला कधी कधी होतं ना यार आपण उशिरा आलो उशिरा आलो, पण असं वाटतं की आता यार उशिरा आलो पण ना आपल्याला हवं तसं काम करायला मिळतंय.
Right. So true.
मला आधीपासून कधीच असं नव्हतं की मला खूप घाई आहे सगळ्या गोष्टींची, मला हे पण करायचं आहे, मला ते पण करायचं आहे, अरे मला प्रॉपर्टी पण करायची आहे, मला गाड्या पण घ्यायच्या आहेत. असं काही नव्हतं आधीपासून. मला असं आपल्या आपल्या आवडीप्रमाणे फुरसतमध्ये काम करायचं होतं.
Right.
आणि ते होतं ना, आपण कामाच्या पाठी धावू, नंतर मग होतं ना प्रसिद्धी किंवा पैसा आपल्या पाठी धावेलच असं.
Right.
So
It's such a nice line ना, आपण कामाच्या मागे धावू आणि प्रसिद्धी.
<laughs> पहिल्यापासून होता, पहिल्यापासून होता अगदी.
पण हे पहिल्यापासून मोठं होता? हम्म. नेहमी. मग तो असं असं क्षेत्र वाढलं, काम वाढलं म्हणून निर्माण झालं असं काही नाही?
हां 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 हां. नाही अरे, म्हणजे ना खरं सांगायचं तर ना आता काय सांगू तुला, कामाला सुरुवात केली ना, ते होतं ना वर्कशॉप केल्यानंतर वगैरे असं, तेव्हा मी खूप फिरले अरे कामासाठी.
राईट.
हां, म्हणजे खूप अशा खूप ऑफिसमध्ये वगैरे जाऊन फोटो, तेव्हा जे जे कळायचं ना, की अरे हे इथे एक ऑफिस आहे, मग ते आदर्श नगरला असू दे किंवा काय, हां हां हां, जे जे काही कळायचं, आपल्याला राईट घ्यायचं आहे, जे जे कळायचं ना, मी तिकडे असं खूप जाऊन असं फोटो दिले आहेत लोकांना, भेटले.
अंधेरी परिसर. राईट. राईट घ्यायचं.
पण खरं सांगते यार, मला फोटो बिटो दाखवून कधी काम मिळालंच नाही अजिबात. मी तेव्हा असं खूप अरे ऑफिस बिफिसमध्ये फिरले, पण काय माहिती सिरियलसाठी फिरले, नाटकांसाठी लोकांना भेटले, पण काय माहिती नाही तेव्हा काही कामं बिमं मिळाली जास्त.
राईट.
आणि मग ते होतं ना, जसे दिवस जातात किंवा आपला अनुभवांमध्ये भर पडते ना, तर आपला पण मग चॉईस बदलायला लागतो.
Very true.
हां, मग माझं पण तसं झालं की ठीक आहे, जे येईल जेव्हा येईल आपण प्रामाणिकपणे करत जायचं.
करत जायचं. खूप भारी गोष्ट वाटते की ज्या ठिकाणी प्रत्येक कलाकाराला पोचण्याचं एक स्वप्न असतं तिकडे तुम्ही पोचलात. I was the first person to come there and take your interview at the airport.
ये.
मला अभिमान आहे की it is not about Marathi, Gujarati, Bengali व काय, मी ज्या ॲक्ट्रेसला ओळखतो, मी ज्या व्यक्तीला ओळखतो, मी ज्या व्यक्तीचे इंटरव्ह्यू घेतले, ती व्यक्ती त्या कान्सच्या स्टेजवर होती आणि तिने तिचं पूर्ण कर्तृत्व किंवा छान तिने एन्जॉय तिच्या कान्समध्ये केलेलं.
हम्म.
Was that all the year तुम्ही एक्सपेक्ट केलेलं काय? Was that a dream? काय सांगायला सर? सरच आहे.
खरं सांगू का यार, म्हणजे ना, म्हणजे खरंच हे वर्ष म्हणजे मी आता मला वाटतं मे मध्ये वर्ष होईल पूर्ण.
बरोबर, हो.
हे वर्ष असं निघून गेलं रे, आणि मला ना ते खरंच भारावून टाकणारं होतं.
राईट.
आणि ह्या वर्षात मला ना खरंच असं कळलं की लोकांचं आपल्यावर किती प्रेम आहे.
एक्झॅक्टली.
म्हणजे तो <laughs> मी खरं सांगते, मी तिकडे असताना मला अंदाज नव्हता इथला, कारण एकतर वेळेचं पण हे होतं ना.
होय.
<clears throat> तर मी तिथून खरं निघताना एक माझे मित्र आहे, म्हणजे प्रोड्युसर आहेत फिल्मचे, त्यांचा फोन आला 2 दिवसापूर्वी की मी तिथून निघायच्या आधी की फिर अभी आने के बाद कब आ रहे हो और क्या है आगे का प्लानिंग.
Right. Right.
मी म्हटलं मैं आऊंगी और 3-4 दिन में गाव चली जाऊंगी, कारण की माझा ना भाऊ वहिनी वगैरे इकडे आले होते. तेव्हा ते मला बोलले, अरे कहाँ गाव जाने वाले हो आप, आपको पता नहीं इधर क्या चल रहा है इंडिया में.
Wow.
मला अजिबात नाही अंदाज. पण आणि मी निघाले आणि मला वाटतं ना ठराविकच एका दोघांना माहिती होतं की मी ह्या फ्लाईटने येते.
Yeah, exactly.
बरं माझे पण आता घरचे किंवा मित्रपरिवार किती उत्साही आहे ते मला माहिती आहे. एवढ्या रात्री कुठे आणि असं, तर मला असं कशाला ना सांगा आणि इन्सर्ट करून घ्या.
सांगा आणि कशाला. Right right right.
पण मी ते बाहेर पडले आणि मी जे बघितलं ना, म्हणजे प्रत्येक जण कुणाला कळू न देता मला सरप्राईज द्यायला आलेलं होतं तिकडे.
Wow.
<laughs> त्या दिवसापासून आतापर्यंत की मी तेच अनुभवते.
एक्झॅक्टली. जर मी तुम्हाला विचारलं, एक कलाकार म्हणून तुमचं बलस्थान आहे तरी काय? What is your energy of working in this industry? आणि म्हणजे वो पकड के रखना रहता ना की मैं पकड के रखती हूँ यार, मैं छोड़ने नहीं वाली, काय आहे काय ते तुमच्या आयुष्यातलं ते?
मित्रपरिवार
एक्झॅक्टली.
म्हणजे तो पर्सनल लाईफमधला पण आणि इंडस्ट्रीतला पण मित्रपरिवार.
चांगली माणसं भेटली.
चांगली माणसं, चांगली माणसं बस. म्हणजे आता या इंटरव्ह्यूमध्ये मी सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही, पण मित्रपरिवारामुळे मी जे काही आहे ते माझ्या सगळ्याच्या, माझ्या नातेवाईकांना माहिती नसतं माझ्या पर्सनल लाईफमध्ये काय चालू आहे ते.
Very true, very true. Exactly.
म्हणजे मी किती वाईट याच्यातून प्रवास करते किंवा मी आज बापरे माझ्याबरोबर इतकं भारी घडलंय, मी हे कुणाला सांगू? माझ्या घरच्यांना माहिती नसतं, माझ्या मित्रपरिवाराला माहिती असतं. मला रडायचं असेल तरी माझं कुठला ना कुठलं म्हणजे मित्रमैत्रीण असते बरोबर.
मित्र असतेच.
म्हणजे मित्रपरिवार <laughs> नसता तर काहीच नसतं, काहीच नाही.
आपण हाजी अलीचा प्रवास केलाय, मुंबईचा प्रवास केलाय आणि छानपणे आपण आता युटर्न मारून पुन्हा दादरला चाललोय.
बरं, इथलं पण माझं खूप आठवणी आहेत बाबा.
हां, हाजी अली सांगा ना मुंबईच्या आठवणी काहीतरी, मुंबईचा प्रवास वगैरे.
<laughs> नाही, या आठवणी म्हणजे काय माहिती, तेव्हा गाडी बिडी नव्हती, पण माझा भाऊ आहे ना राजन, तो जसलोकमध्ये ॲडमिट होता, त्याला कॅन्सर होता.
युटर्न मारूया इकडून. हो, ओके.
तेव्हा मी खूप हा प्रवास खूप करत होते आणि माझं ना ठरलेलं असायचं, कधी टॅक्सीने यायचे, कधी बसने यायचे, कधी अशी ट्रेनने येऊन मग बस करत यायचे.
राईट राईट.
आणि इथून युटर्न ना, <laughs> इथून जाताना मी नेहमी बोलायचे, माझं असं खूप मी देवदेववाली नाही, पण जेव्हा आपल्याला ना काहीच नाही ना, आपल्याला मार्ग पुढे सापडत नाही ना, तेव्हा आपण ना असं करतो, प्लीज देवा होऊ दे.
हां, युटर्न. सरळ आता. बरोबर.
मी इथून येताना माझ्या नेहमी ना असं तोंडून यायचं, साईबाबा कासारटाक्या भगवती सिद्धिविनायका हाजी अली राजनला बरं कर, असं माझं इथून येताना नेहमी व्हायचं, नेहमी व्हायचं. पण मग तो गेल्यावर असं होतं ना यार, सगळं झूट असतं.
Right.
<laughs> तसं आलं तर ह्या आज मला खूप दिवसांनी असं मी इकडे आले. ते तेच असतं, हे सगळं बघून आपले अनुभव करूनच एक माणूस काहीतरी लिहितो आणि सिनेमा घडतो.
Very true, very
आणि मी तसेच सिनेमे केले. सो येस, आपलं आयुष्य सिनेमा आहे आणि आपल्या हातात आहे त्याचा कशी सुरुवात, कसा मध्य आणि शेवट काय करायचा आहे तो. आणि मला असं वाटतं की तो आपल्या हातातच असायला पाहावा.
very true. हवा म्हणजे घोड्याची लगाम माझ्या हातात आहे बाई.
Yes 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 yes.
Very true. आणि खऱ्या अर्थानं माझा हा कॉपी पेस्ट प्रश्न आहे जो मी सगळ्यांना छायाताई विचारतो. ओके, हा प्रश्न असा आहे की kallakar म्हटलं तर आपण कोणाला कोणाला इन्स्पायर करतो, आपण कोणाकडून इन्स्पायर होत असतो. जर मी तुम्हाला एक संधी दिली की तुम्हाला या गाडीत, आता तुम्ही प्रवास खूप केला आहे गाडीत, पण या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि तुम्हाला त्या व्यक्तीशी निखळ गप्पा मारायच्या आणि लॉंग ड्राईव्हवर जायचं आहे, ती व्यक्ती कोण असेल आणि का? त्या व्यक्तीसोबत तुम्ही काम केलेलं असो नसो, तो या क्षेत्रातला असो नसो, कुठलाही तुमच्यावर आहे, पण त्यांना तुला इकडे बसायचं आहे की तिला तुला इकडे बसवायचं आहे आणि निखळ गप्पा मारत तिच्यासोबत जायचं आहे.
इंडस्ट्रीतलं
ती आता आहे की नाही मला माहिती नाही, पण तरी ती कोण व्यक्ती असेल आणि का?
तसे खूप लोक आहेत, इंडस्ट्रीतले आहेत काय, पण मला खरं सांगते, मला असं वाटतं की आईला पुन्हा बसवता आलं तर.
राईट.
मला आठवतंय <laughs> आईला इथे बसवलं ना, अर्धा वेळ यात जायचं, तिला मी सांगायची की आई तो ह्या लाव, सीट बेल्ट लाव. तिला कळायचंच नाही, कळायचंच नाही, कधी असा करायची, कधी असा करायची, कसा. आता आठवण काढते हा, तेव्हा मी तिला खूप त्रास द्यायची. तिला एवढी अक्कल नाही तुका, काय नीट लाव ना, ह्या ना त्या ना, असं खूप बडबड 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 करायची. मग उठायची, तो बेल्ट लावायची, चिडचिड चिडचिड चिडचिड. मग लक्षात यायचं की अरे आपण खूप चिडचिड करतो आईवर. मग लगेच मग सॉरी बोलायचं, मग पुन्हा प्रेमाने बोलायचं तिच्याबरोबर. असं खूप <coughs> गोष्टी केल्या आहेत. आणि मला आता राहून राहून असं वाटतं ना, अरे खूप गोष्टी करायच्या राहून पण गेल्या तिच्यासाठी.
राहून गेले त्याच्यावर.
असं वाटतं की यार <laughs> तिला इथे बसवून सॉरी बोलायचं मला. आपण नकळत खूप त्रास देतो आपल्या लोकांना.
खूप खूप धन्यवाद. Thank you so much. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा प्रेक्षक तुम्हाला सुद्धा. आणि खऱ्या अर्थानं जशी गुढी छाया त्यांनी उभारली आहे, ती गुढी तशीच शानमध्ये अशी उभी राहणार आहे आणि त्याला आपण पाहत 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 त्याचा आनंद घेऊया. छायाताई, thank you so much. गुढीपाडव्याच्या निमित्ताने काय शुभेच्छा द्यायच्या प्रेक्षकांना?
येस, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. काही नाही, खुश राहा, मस्त राहा, जे काही वाटायला येतंय त्याचा आनंद घ्या. कारण की काय होतं नाहीतर ना, हे माझ्या वाट्याला का नाही आलं, ते माझ्या वाट्याला का नाही आलं ना, तर मग तो समाधानीपणा असला ना की आपण काहीच एन्जॉय नाही करू शकत यार.
एक्झॅक्ट, Very true.
त्याच्यामुळे जे वाटायला येतंय त्याच्यात आणि खुश राहण्यासाठी खूप गोष्टी नाही लागत यार.
बरोबर आहे.
<laughs> Yes.
छोटा छोटा आनंद घेत राहा. Super. Thank you so much छायाताई, and it's a pack up. Thank you.
ये.